भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव. करायचं काय? खाली डोकं वर पाय. रावल्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. रावल्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. वर्षाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
दोन दिवसांपूर्वी इंद्रजित सावंतांना जो या परशा कोरटकर नामक माथेफिरू व्यक्ती विकृती याने जो फोन केला आणि त्या संभाषणामध्ये छत्रपती शिवरायांच्या बद्दल, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल जो अवमानकारक ते बोलले, त्या पशा कोरटकरवरती कारवाई व्हायला पाहिजे, कारण ही वृत्ती कुठेतरी ठेचली पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षामध्ये अनेक असल्या विकृतींनी स्वतःचं विष ओकलेलं आहे आणि याच्यावरती कडक कारवाई झाली नाही आतापर्यंत, म्हणून ही प्रवृत्ती वाढत चालली आणि ही समाजामध्ये परत पसरवेल. माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी आहे की या कोरटकरला बेड्या ठोकून त्या पावनखिंडीमध्ये न्या आणि त्या ठिकाणी याला शिक्षा द्या आणि एक आदर्श शिक्षा असल्या अवमान करणाऱ्यांच्या विरोधात जी कारवाई महाराष्ट्र शासन करतं ही एक कारवाई तुम्ही याच्यावरती करा. कारण गेल्या काही दिवसामध्ये त्या राहुल्या सोलापूरकरने जे स्टेटमेंट दिलं महाराजांच्या बद्दल, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आंदोलनं झाली, सगळ्या संघटना रस्त्यावरती उतरल्या, त्या संदर्भामध्ये त्याच्यावरती कुठली कारवाई अजून झालेली नाही. त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज व शिवेंद्र बाबा भोसले यांच्याबद्दल या छोट्या मोठ्या त्या चित्रपट किंवा मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या किरण्या माने यानं जे स्टेटमेंट दिलं, एक ट्विट केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे महाराजांच्या बद्दल घाणेरडं ट्विट केलं, खरं तर छत्रपती उदयन महाराज यांनी मागच्याच वर्षी त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते असताना सुद्धा त्या सुधांशु त्रिवेदीवरती ऍक्शन घेतली, त्यांच्यावरती आवाज उठवला. राज्यपाल काही चुकीचं बोलले, अवमान केला, त्यांच्या विरोधात महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवभक्तांना एकत्र करून, वेगवेगळ्या विचारांच्या संघटनांना एकत्र करून रायगडवरती मोठं आंदोलन केलं. या राहुल्या सोलापूरकर बद्दल स्टेटमेंट दिलं. असं असताना सुद्धा तुम्ही लाचारी सोडा अशा पद्धतीचं घाणेरडं ट्विट यांनी केलेलं आहे किरणांनी. त्यामुळे तो कुठल्या शुद्धीत असताना ट्विट केले की नाही मला माहित नाही, मात्र हे जे राहुल सोलापूरकर आहे, हा किरण आहे, हा जो कोरटकर आहे, यांच्यावरती सरकारनं कारवाई करावी, नसेल तर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीनं वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं जाईल. त्याचबरोबर या कोरटकराला पावनखिंडमध्ये नेऊन, त्या पावनखिंडमध्ये नेऊन त्याचे कपडे काढून त्याची तिथं धिंड काढण्यात येईल. ज्या बाबासाहेब पुरंदरांनी, निनादराव बेडेकरांनी, पांडुरंगराव बलकवडे यांनी सगळा इतिहास घरोघरी पोहोचवलाय, मात्र त्याच या महाराष्ट्रामध्ये अशा वृत्ती जर महाराजांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका करत असतील, त्यांचा अवमान करत असेल, तर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान हे सहन करणार नाही.
आज आपण प्राथमिक त्या कोरटकर, राहुल सोलापूरकर आणि सोला याच्या विरोधात आपण जे आंदोलन केलं किरण मानेच्या विरोधात, हे प्राथमिक आंदोलन आहे. सरकारला आम्ही आज मागणी करतोय, हे जर आंदोलन हे जर मागणी आमची पूर्ण नाही झाली, त्याच्यावर कडक कारवाई जर झाली नाही तर पुढचं आंदोलन आम्ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये करू. सांगलीमध्ये सगळ्या सांगलीतील शिवभक्तांना एकत्र करून मोठं आंदोलन करून यामध्ये सांगली बंद करून आम्हाला मोर्चा काढावा लागेल, कारण ही वृत्ती थांबणार नाही. आणि समाजामध्ये कोण छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती टीका करतोय त्याच्यावरती मग प्रतिक्रिया कोण देणार हे ठरतंय का? जर समजा एखाद्या ब्राह्मण समाजातील व्यक्तीने टीका केली तर मग काही संघटना ब्राह्मण विरोधी उतरणार, भाजपच्या व्यक्तीने केली तर काँग्रेसवाले आंदोलन करणार, काँग्रेसच्या व्यक्तीने केली तर भाजपवाले आंदोलन करणार, किंवा एखाद्या मुसलमानाने केलं तर आमच्या संघटना कुठले आंदोलन करणार. अशा पद्धतीची पद्धत न ठेवता छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचे आहेत. त्यामुळे कुठल्याही समाजातील व्यक्ती, कुठल्याही संघटनेचा पक्षाचा व्यक्ती जर महाराजांचा अवमान करत असेल तर त्याची जात, धर्म, पक्ष न बघता त्याच्यावरती हे आंदोलन करून त्याला शिक्षा दिली पाहिजे, असं मी सगळ्यांना आवाहन करतो.